घरचं जेवण तर घरचं जेवण. घरचं जेवण असं ना व्हया त्या पद्धतीन करूक मिळता. जास्त व्हया जास्त, कमी व्हया कमी. आज मी करतोय टोमॅटोची आमटी. 4 बारके बारके टोमॅटो घेतले, स्वच्छ धुतलं, त्याचे तुकडे केलं आणि ते कुकराक लावून ना 4 शिटयो काढून घेतलं. व्यवस्थित शिजान इलो काय तो परत थंड झाल्यावर मिक्सराक लावचो. मिक्सरच्या भांड्यात घातले, त्याच्यात घातले खोबरा, धणे, हळद, लाल तिखट, चवीपुरता मीठ आणि चिंच आणि लसणाचे 5-6 पाकळ्यो. टोमॅटोन आंबटपणा जरी इलो तरी चिंचेची चव ना अप्रतिम येता. अशी आमटी करून बघा, आवडतली तुमका. एक पेन पातेला घेतलं, त्याच्यात घातलंय तेल, हिंग, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी, वरसून वाटप घातलं. ही वाटी वाटी पिऊक पण भारी लागता. पातळ घन तुमका होई तशी ठरवा. त्याच्यात ना एक चमचोभर बारीक किसलेलो गूळ घाल. आंबट, तिखट, गोड एकदम भारी. अशी आमटी करा, सगळ्यांक आवडतली. करून तर बघा आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब.